हरे ओम. Omkar Yog You Tube चॅनलमध्ये मी आनंद, सर्वांचं मनापासून स्वागत. आज एक सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा अतिशय जवळचा विषय घेऊन आलोय, तो म्हणजे वाढलेलं वजन कमी करणे. वजन कमी करणं खरंच सोपं आहे का हो? म्हटलं तर खूप सोपं आहे, म्हटलं तर अवघडही आहे. तर काय होतं, नवीन वर्ष सुरू झालं की किंवा वाढदिवस असला की आपण संकल्प करतो की मला माझं वजन एक वर्षात एवढं एवढं कमी करायचं आहे. पण एक वर्षाने आपण बघतो तर ते वजनामध्ये फारसा फरक पडलेलाच नसतो. खूप अवघड वाटतं लोकांना वजन कमी करायला. पण वजन कमी करणं सोपं अवघड याच्यात न जाता आधी आपण वजन वाढण्याची कारणं बघितली पाहिजे. वजन का वाढतं? वजन वाढण्याची अनेक कारणं आहेत, त्यापैकी महत्त्वाची कारणं आपण बघू. एक म्हणजे हॉर्मोनल चेंजेस, हॉर्मोनल इम्बॅलन्स. आता हॉर्मोनल चेंजेस कसे होतात? विशेषतः महिलांच्या बाबतीत पिरियड्स सुरू होण्याचा काळ किंवा पिरियड्स संपण्याचा काळ म्हणजे मेनोपोज, किंवा मग लग्नानंतर वजन वाढतं किंवा काही वेळेस बाळंतपणानंतर वजन वाढतं. हॉर्मोनल चेंजेस होत असतात शरीरामध्ये प्रत्येकाच्या, त्यानुसार कधी कधी वजन खूप वाढून जातं, लक्षातही येत नाही. अजून काय कारण आहे? आपल्या जीवनशैलीमध्ये झालेला बदल. त्या जीवनशैलीतला बदल म्हणजे कसा, पूर्वी जी शारीरिक श्रमाची कामं होती ती आता अजिबात नाहीत. पायी चालणं जवळजवळ नाहीच. एक तर गाडीवर किंवा गाडीतून फिरायचं, जायचं ऑफिसला, केबिनमध्ये किंवा कॉम्प्युटरवर बसून मोबाईलवर सगळं दिवसभर काम करायचं, पुन्हा गाडीतून घरी यायचं. घरी आलं की पुन्हा मोबाईल नाही तर TV. याच्यामध्ये शरीराला आवश्यक तो व्यायामच मिळत नाही. हा जीवनशैलीतला फार महत्त्वाचा बदल आहे. आहारामध्ये खूप बदल झालेत आपल्या जीवनशैलीमध्ये. आहार विहार दोन्ही येतं. तर आहारामध्ये बदल म्हणजे आता बाहेरचं खाणं वाढलंय की जे आरोग्याला अतिशय घातक आहे. वजन वाढण्यासाठी तर अतिशय <clears throat> वाईट आहे ते. तर हे जे काही आहे आहारातले बदल आणि जीवनशैलीतले आपले व्यायामाचा अभाव, हे जे बदल झाले त्याच्याने वजन कमी न होता वाढतच राहतं. त्यानंतर अजून काय, कमी किंवा अति झोप. म्हणजे माणसाला साधारण दिवसभरात 7 तास झोप असली पाहिजे, रात्रीची 7 तास झोप. दिवसा झोपायची मग आवश्यकताही पडत नाही. आणि ती झोप कशी, रात्री 10 ते 10:30 झोपून पहाटे 5 5:30 उठणं, अशी 7 तास झोप पाहिजे. म्हणजे मग ती झोप पुरेशी होते. <clears throat> काही जण अति झोपतात, काही जण खूपच कमी झोपतात. मानसिक ताणामुळे कशाने काय अजून माहीत नाही, प्रत्येकाचं वेगळं असतं.
<clears throat> अजून काय महत्त्वाचं कारण आहे वजन वाढण्याचं? व्यायामाचा अभाव. व्यायामाचा अभाव म्हणजे आता जीवनशैलीमुळे तर व्यायाम होत नाही आणि आता म्हणजे खास मुद्दाम 1 तास स्वतःसाठी देऊन व्यायाम करणं हेही होत नाही आणि मग व्यायामाचा अभाव असल्यामुळे पण वजन कमी होत नाही. अजून एक तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक ताण, स्ट्रेस, की जो आत्ता कळीचा मुद्दा आहे. जगभर मानसिक ताण जवळजवळ प्रत्येक जण याला तोंड देतोय आणि मानसिक ताणामुळे अनेक गंभीर विकार माणसाला जडतायत आणि वजन वाढण्यामागे सुद्धा मानसिक ताण, स्ट्रेस हे एक महत्त्वाचं कारण आहे, हे सिद्ध झालंय. आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं, औषधांच्या दुष्परिणामांमुळेही वजन वाढतं. काही गंभीर आजारांमुळे, शस्त्रक्रियांमुळे जी काही औषधं घ्यावी लागतात त्यामुळेही वजन वाढतं. तर ही अशी अनेक कारणं, अजूनही काही कारणं आहेत वजन वाढण्याची, परंतु ही आपण काही महत्त्वाची कारणं बघितली. आणि मग आता आपल्याला वजन कमी करायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे की ह्या जे काही 7-8 कारणं आहेत यापैकी कोणत्या कारणाने आपलं वजन वाढायला सुरुवात झाली आहे, जिथून वजन वाढायला सुरुवात झाली त्या कारणापर्यंत, त्या मुळापर्यंत जायला पाहिजे. म्हणजे मग आपलं वजन कमी कसं करायचं हे आपलं आपल्यालाच कळेल. वजन कमी करण्याचे थोडक्यात आपण उपायांची चर्चा करू. वजन कमी करण्यासाठी योग्य आहार विहार म्हणजे जीवनशैली योग्य पद्धतीची असली पाहिजे. त्यासाठी रोज किमान 1 तास व्यायाम झाला पाहिजे. शारीरिक व्यायाम, घाम गळेपर्यंत व्यायाम. <clears throat> मग त्यात कधी चालणं असेल, कधी अजून धावणं, ज्याला जे शक्य आहे ते शारीरिक क्षमतेनुसार. सूर्यनमस्कार सर्वोत्तम व्यायाम आहे. पोहणं शक्य असेल त्यांनी पोहण्याचा व्यायाम करावा. सूर्यनमस्काराला सगळ्यात सर्वांग सुंदर व्यायाम म्हटलेला आहे. सूर्यनमस्काराला एकतर आपल्याला कुठली साधनं लागत नाही, आपल्या उंचीची जागा आणि आपल्या रुंदीची जागा लागते, बस तेवढ्या जागेत आपण सूर्यनमस्कार घालू शकतो. योग्य पद्धतीने मिनिटाला 3 ते 3.5 सूर्यनमस्कार या गतीने तुम्ही सलग 50-60 सूर्यनमस्कार घालू शकलात तर तुमचं वजन कमी होणार म्हणजे होणार. अर्थात बाकीची कारणं दूर केली पाहिजेत, नाहीतर मग काही उपयोग नाही. तर सूर्यनमस्काराबद्दल तपशीलवार व्हिडिओ नंतर मी बनवणारच आहे, त्यावेळेस तुम्ही बघा तो कसा करायचा, त्याचे कसे फायदे होतात. पण सूर्यनमस्कार हा एक सर्वोत्तम व्यायाम आहे असं माझं मत आहे आणि मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. त्यानंतर मानसिक ताण कमी करणं, स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि आपला हॉर्मोनल बॅलन्स राखण्यासाठी योगाभ्यास करणं.
योग्य मार्गदर्शनाखाली व्यवस्थित रोज योगाभ्यास करणं, प्राणायाम, योगासनं, अजून जे काही योगातले प्रकार आहेत ते. आणि आज जगामध्ये मानसिक ताण कमी करण्यासाठी आणि हॉर्मोनल बॅलन्ससाठी योगाभ्यासासारखा सर्वोत्तम उपाय नाही. त्याशिवाय अजून एक काय करू शकतो, आहारावर आपण काही नियंत्रण आणू शकतो. नियंत्रण म्हणजे काय, आता एक तर बरेच जण काय करतात की मग वजन कमी होत नाहीये, मग खाणं बंद करतात, की मग आता मी एक वेळच जेवणार, किंवा मग 2 पोळ्या खाताय तर एकच पोळी खाणार वगैरे वगैरे. त्यांनी काय होतं, त्यांनी आपलं वजन कमी होतच नाही, पण अशक्तपणा येतो, शरीराला आवश्यक ते पोषणच मिळत नाही. पोषण न मिळाल्यामुळे काय होतं, अशक्तपणा आणि अनेक आवश्यक गोष्टींचा अभाव शरीरामध्ये निर्माण होतो, थकवा वाढतो, म्हणजे वजन कमी होतच नाही. त्यामुळे असं न करता तुम्ही आहारामध्ये योग्य बदल केले पाहिजे. योग्य बदल म्हणजे काय, कार्बोहायड्रेटचं प्रमाण नियंत्रित करणं, त्याशिवाय प्रोटीनचं प्रमाण गरजेनुसार वाढवणं, योग्य सल्ल्याने केल्या पाहिजेत ह्या गोष्टी. मनाने यूट्यूबवर किंवा गुगलवर बघून आपण केलं तर ते प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट चालेल असं नाही, प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, तर त्यानुसार ते केलं पाहिजे. त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ आपण नंतर बनवणारच आहोत. एक अजून महत्त्वाचा उपाय असा आहे, लंघन म्हणजे उपवास. आयुर्वेदामध्ये लंघनाला लंघनम परम औषधी असं म्हटलंय. लंघनामुळे अनेक विकार नियंत्रणात येतात, शरीराची अंतर्बाह्य शुद्धी होते. त्याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. लंघन करताना सुद्धा परस्पर मनाने काही करायचं नाही, ते व्यवस्थित सल्ल्याने केलं पाहिजे. पण लंघन आता हल्ली त्याला गोंडस नाव आहे, इंटरमिटंट फास्टिंग, म्हणजेच आपल्या पूर्वापार आपल्या शेकडो हजारो वर्षापासून आपल्याकडे चालत आलेला उपवास, न खाता पिता करण्याचा उपवास. पूर्वी दर महिन्याला 2 उपवास केले जायचे एकादशीचे, शुक्ल पक्ष आणि वद्य पक्षातले, आणि त्यामुळे आपोआपच शरीराची शुद्धी आणि आरोग्य राखलं जात होतं. तर हे लंघन योग्य पद्धतीने करणं, तेही कसं करायचं त्याच्यावरही आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यानंतर किमान 7 तास झोप व्यवस्थित. मगाशीच म्हणलं की रात्री 10 ते 10:30च्या दरम्यान झोपलं आणि पहाटे उठलं तर ती 7 तासाची झोप पुरेशी होते. रात्री 12-1ला झोपून मग सकाळी 7 तासांनी उठणं ही काही योग्य पद्धत नाही 7 तास झोपण्याची.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपली मानसिकता बदलली पाहिजे. काय होतं, आपण अनेक उपाय करतो वेगवेगळ्या लोकांच्या सल्ल्याने, चर्चेतून, आणि तरीही वजन कमीच होत नाही. आणि मग आपल्या मनाची एक धारणा अशी होऊन जाते की काही करा, माझं वजन कमीच होत नाही. त्यामुळे मग ज्यावेळेस तुम्ही ही मनाची धारणा पक्की झाली, अंतर्मनात रुजली की तुम्ही काहीही केलं तरीही तुमचं वजन कमी होत नाही. त्यामुळे ही मनाची धारणा बदलली पाहिजे. आणि मनाची धारणा बदलण्यासाठी पुन्हा योगाभ्यासाचा तुम्हाला उपयोग होईल. योगाभ्यासामध्ये असे अनेक उपाय आहेत की ज्यामुळे तुम्ही मनाची धारणा, अंतर्मनात रुजलेले विचार बदलू शकता, संस्कार बदलू शकता. योगनिद्रेसारखे अनेक उपाय त्यासाठी आहेत. थोडक्यात काय, योग्य पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे. समर्थांनी दासबोधात सांगून ठेवलंय, अचूक यत्न करवेना म्हणून केले ते सजेना, <clears throat> आपला अवगुण जाणवेना काही केल्या. आणि म्हणून अचूक प्रयत्न केले तर आपल्याला वजन नक्की कमी करता येईल. आणि मग आपण नशिबाला दोष देत बसणार नाही. समर्थांचं तेच सांगणं आहे की नशिबाला दोष देऊ नका, अचूक प्रयत्न करा. अचूक प्रयत्न केले तर निश्चित वजन कमी होईल. वजन कमी करणं अगदी सोपं आहे. आणि असेच या विषयातले तपशीलवार व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येणारच आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हरि ओम.